नमस्कार मित्रांनो, जय भीम. मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपले कॅप्शन आहे संविधान म्हणजे गोधडी आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आता नेहमीप्रमाणे जर तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असं असेल की कोणतं संविधान, कुठल्या देशाचं, त्याला गोधडी असं कोण म्हणतंय आणि कुणीतरी म्हटलंय आणि ते मी वाचलंय म्हणून मलाही असं वाटतंय की हा माणूस असा कसा म्हणतोय आणि म्हणून मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आणि मित्रांनो, तुम्हाला सुद्धा प्रश्न विचारतोय की मग त्या व्यक्तीने जे असं म्हटलंय ते योग्य की अयोग्य, मग तो व्यक्ती तरी असं का म्हणत असेल? असे विविध प्रश्न जर निर्माण होत असतील तर मित्रांनो, खरंच हे संविधान गोधडी आहे का ते आपल्याला बघायचंय. आणि कुठलं संविधान, तर होय भारतीय संविधान. आणि त्याला जर हा माणूस गोधडी म्हणत असेल, ही जी काही गोधडी मी तुम्हाला दाखवतोय, गोधडी म्हणजे काय की जुनी कपडे जे असतात ते आतमध्ये घालून त्याला बाहेरून दोन्ही बाजूने कव्हर टाकून अंथराय पांघरायला जी वस्तू वापरली जाते तिला आपण गोधडी असं म्हणतो. तुम्ही नेटवर जर चेक केलं तर गोधडी म्हणल्यानंतर गाद्या वेगवेगळ्या डिझाईनच्या आता मॉडर्न टाईप गोधड्या यायला लागल्यात, परंतु ही जुन्या टाईपची गोधडी आहे आणि ज्या व्यक्तीने हे शब्द प्रयोग केलाय तो सुद्धा त्या काळीच केलेला आहे, म्हणून मी ही जुन्या टाईपची गोधडी दाखवतोय. आणि मित्रांनो, तुमच्या लक्षात येत असेल मग की या माणसाने असं का म्हणावं, बरं तो म्हणतोय ते योग्य की अयोग्य हे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. आणि ओझरता उल्लेख म्हणून मागचा जो व्हिडिओ होता त्यामध्ये मी त्याचा उल्लेख केलेलाच आहे. तर बघूया की आज हे जे काही महाशय असं म्हणतायत की संविधान म्हणजेच गोधडी, एक प्रकारची गोधडी. आणि मग मित्रांनो, कोणतं संविधान, तर बरोबर आहे अगदी संविधान किंवा त्याला भारतीय राज्यघटना आपण असं म्हणतो, त्यालाच हे महाशय जे आहेत ते गोधडी म्हणतायत. मग ते कोणते महाशय आहेत आणि का असं म्हणतायत हे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर झालंय असं की हा आपला जो भारत देश आहे, हा भारत देश जर बघितला तर इंग्रज सरकारच्या अधीन होता, इंग्रज सरकारचं राज्य या ठिकाणी होतं. आणि मग इंग्रज सरकारचं राज्य या ठिकाणी असताना आपल्या देशामधील मंडळींनी आम्हाला आमचा देश स्वतंत्र पाहिजे म्हणून आंदोलनं केली. खूप मोठ्या लढाया सुद्धा या इंग्रज सरकारबरोबर झालेल्या आहेत. आणि मग याच्यामधूनच पुढे असा विचार आला की आत्ता इंग्रजांच्या लक्षात आलं की ही मंडळी ऐकत नाहीत, म्हणून तुम्हाला आम्ही तुमचं स्वातंत्र्य देतो, म्हणजे तुमचा देश तुमच्या स्वाधीन करतो, पण देश जर चालवायचं असेल तर त्याला एखादी नियमावली लागते.
त्यासाठी रूल पाहिजेत, नियम पाहिजेत, काहीतरी घटना असली पाहिजे. म्हणून तुम्ही तुमचे नियम तयार करा आणि ते नियम तयार झाले की आम्ही तुम्हाला तुमचं स्वातंत्र्य किंवा तुमचा देश तुमच्या ताब्यात देऊ, असं ठरल्यानंतर भारत देशामधील आपले असलेली विविध राजकीय नेते यांनी 9 डिसेंबर 1946ला घटना समितीची स्थापना केली म्हणा किंवा घटना समिती, घटना कशासाठी बनवायची किंवा घटना कशी बनवायची याच्यावर विचार मंथन करण्यासाठी ही समिती स्थापन केली. आणि जवळजवळ 9 महिने म्हणजे 9 डिसेंबर पासून, 9 डिसेंबर 1946 पासून तर 29 ऑगस्ट 1947 पर्यंत जवळजवळ 9 महिने भारतीय राज्यघटना कशी असली पाहिजे किंवा ज्याला आपण संविधान म्हणतो ते कसं असलं पाहिजे, त्यामध्ये काय काय असलं पाहिजे, कशा पद्धतीनं ते बसवलं पाहिजे यावर विचार मंथन करून वेगवेगळ्या राज्यामधील लोकांनी त्यामध्ये आपल्या आपले विचार मांडून जे योग्य असेल अशा पद्धतीची एक विचारधारा एकत्र करून किंवा विचारसरणी पुढे आणून आत्ता योग्य नियमावली बांधली पाहिजे किंवा नियम तयार केले पाहिजेत. कारण आपला भारत देश जर बघितला तर विविध जातीचा, धर्माचा, पंथाचा आहे. या भारत देशाला आपण संघराज्य म्हणतो कारण विविध राज्य, छोटी छोटी राज्य एकत्र करून भारत देश झालाय, म्हणून आपण त्याला संघराज्य म्हणतो. आणि ह्या संघराज्यामधले म्हणजेच वेगवेगळ्या राज्यामधील लोकांचे पेहराव वेगळे आहेत, भाषा वेगळ्या आहेत, पंथ वेगळे आहेत, जाती वेगळ्या आहेत, धर्म वेगळे आहेत. मग हे सर्व जर असेल तर सर्वांना नियमावली लागू पडेल, कोणावर अन्याय होणार नाही. म्हणून जी नियमावली बनवली त्या नियमावलीला आपण संविधान किंवा भारतीय राज्यघटना असं म्हणतो. आता ही जी काही भारतीय राज्यघटना आहे, 9 महिने जवळजवळ म्हणजे 9 डिसेंबर 1946 पासून 29 ऑगस्ट 1947 पर्यंत यावर डिस्कशन किंवा विचार मंथन झाले असेंब्लीमध्ये. हे सगळे विचार ड्राफ्ट पद्धतीनं किंवा सिक्वेन्सली बसवले पाहिजेत, व्यवस्थित मांडणी त्याची झाली पाहिजे. आणि ती व्यवस्थित मांडणी करायचं काम कोणाकडे सोपवायचंय याच्यावर मग चर्चा होते. आणि ते काम एक व्यक्ती करू शकतो किंवा त्याच्याकडे ती कपॅबिलिटी आहे, त्याच्याकडे ती शक्ती आहे, ती ताकद त्याच्याकडे आहे, म्हणून अशा माणसाचं नाव पुढं केलं जातं आणि ते म्हणजे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
यांना 29 ऑगस्ट 1947ला घटनेच्या मसुदा समितीचा अध्यक्ष बनवलं. कारण हा ड्राफ्ट जो आहे म्हणजे 8-9 महिने जे काही विचार झालाय, जे काही पॉइंट्स निघालेत ते सगळे साचेबंद मांडणीमध्ये बसवले पाहिजेत, म्हणून त्यांची निवड मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून केली आणि त्यांच्याबरोबर 7 मंडळी दिली. आता मित्रांनो, ही 7 मंडळी जरी दिली तरी बाबासाहेब आंबेडकर जर घटना मसुदा समितीचे अध्यक्ष आहेत, ही लिस्ट तुम्ही बघा पाठी बाजूला, जर त्याचे अध्यक्ष आहेत तर जबाबदारी त्यांच्यावर आहे. ते ड्राफ्टिंग व्यवस्थित झालं पाहिजे आणि या भारत देशातल्या म्हणजे तळागाळातल्या मंडळीला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, समानता मिळाली पाहिजे, अधिकार मिळाला पाहिजे. या सर्व गोष्टीचे विचार करायचा आहे आणि तो त्यामध्ये ड्राफ्ट करायचं किंवा बांधणी करायची, हे महत्वाचं काम जर बाबासाहेबांकडे आलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर 7 मंडळी दिली तर तुम्हाला वाटेलच की आता 7 मंडळींनी त्यांना मदत केलीच असेल. पण लक्षात घ्या, जो काही 7 मंडळीमध्ये ही लिस्ट तुम्ही बघा आणि ह्या लिस्टमध्ये पहिला जो माणूस आहे, या पहिल्या माणसाने तर इमिजिएटली राजीनामा दिलाय. आता हा पहिला माणूस जो आहे, या माणसाने पहिलं व्यक्ती जी आहे अल्लादी कृष्णमूर्ती अय्यर यांनी इमिजिएट राजीनामा दिला, कारण त्यांनी बघितलंच होतं की हे 7-8 महिने जे काही चाललंय आणि ज्या ड्राफ्टमध्ये बसवायचंय ते अपने बस की बात नहीं है भाई, इसलिए त्यांनी राजीनामा देऊन टाकला. अल्लादी कृष्णमूर्ती अय्यर. दुसरं व्यक्ती जर बघितला तर ते आहे देवी प्रसाद खेतान. ह्या देवी प्रसाद खेतानचं आकस्मिक निधन झालं आणि मग त्यांचे रिप्लेसमेंट म्हणून एन माधवराव यांना त्या ठिकाणी घेतलं. आणि हे एन माधवराव जे आहेत यांनी मात्र शेवटपर्यंत बाबासाहेबांना साथ दिली. तिसरा जर माणूस बघितला तर ते आहेत एन गोपालस्वामी. आता हे एन गोपालस्वामी जे आहेत तर हे कधीच त्या मसुदा समितीमध्ये हजर राहिलेले नाही. कारण काय? तर कारण त्यांचंही बरोबर आहे की त्यांना सतत अमेरिकेच्या वाऱ्या कराव्या लागत होत्या, युनोमध्ये जावं लागत होतं. कारण काय होतं तर आपला जो काश्मीरचा जो प्रश्न आहे तो काश्मीरचा प्रश्न तिथं तर मांडण्यासाठी सतत त्यांना तिकडे जावं लागत होतं, म्हणून यांनी मात्र या घटना मसुदा समितीमध्ये लक्ष दिलं नाही किंवा ते गेलेलंच नाहीये. चौथा जो माणूस आहे, चौथा माणूस तर तिकडे आलेलाच नाहीये.
आणि मग पाचवा जो काही व्यक्ती आहे यामधला पाचवा व्यक्ती आणि सहावा व्यक्ती म्हणजे BL मित्तर आणि हुसेन इमाम ही मंडळींच्या जागेवर, कारण ही येतच नव्हती, दिल्लीपासून दूर आहे, राजकारणामध्ये अडकलेली आहेत, त्यामुळे ते येत नसल्यामुळं त्यांच्या जागेवर मौलाना सादुल्ला यांना घेतलं. आणि सातवा जर माणूस तुम्ही बघितला टी कृष्णमाचारी. आता तुम्ही म्हणाल हे सगळं तुम्हाला कुठं माहिती पडलं? मित्रांनो, नेटवर गेले तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहीत पडतील किंवा विविध पुस्तकं जी आहेत याच्यामध्ये बघितलं तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहीत पडतील. आता मग ही गोष्ट मला कशी माहिती पडली, तर ज्यावेळेस हे ड्राफ्टिंग कंप्लीट झालं, आता ड्राफ्टिंग कंप्लीट झाल्यानंतर जे काही सभा भरली, ती सभा भरली म्हणजे हे जे काही सातवे व्यक्ती आहेत ना, टी कृष्णमामूर्ती यांनी या ड्राफ्टिंग कमिटीमध्ये काय झालं ते त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं. आणि यामध्ये ही जी काही 7 व्यक्ती आहेत ना बाबासाहेबांना मदत करणारी, ही मदत करणारी व्यक्ती कशी बाहेर होती आणि बाबासाहेबांवर कसा एकट्यावरच कामाचा लोड येत होता हे त्यांनी त्यामध्ये नमूद केलंय. आता हे जर बघितलं तर मग हे टी कृष्णमाचारी यांनी 5 नोव्हेंबर 1948ला जी काही सभा भरली त्याच्यामध्ये हे सगळं उलगडून सांगितलं. आणि हेही सांगितलं की एन माधवराव मात्र बाबासाहेबांबरोबर शेवटपर्यंत राहिले, की ज्यांचा फोटो मी बाजूला दाखवतोय. आता मित्रांनो, हे जर बघितलं तर तिथे काय घडलं हे त्यांनी तिथं मांडलं म्हणून ते आपल्याला माहिती पडलं. आणि मग हे जर असं असेल तर मग असं म्हणावं लागतं की बाबासाहेबांनी हे जे संविधान लिहिलं ते 2 वर्षे 11 महिने 18 दिवस अहोरात्र कष्ट घेऊन हे संविधान लिहिलं, व्यवस्थित ड्राफ्टिंगमध्ये बसवलं आणि प्रत्येक माणसाला न्याय मिळाला पाहिजे, समानता मिळाली पाहिजे या उद्देशानं एवढं कष्ट घेतलं. कारण तळागाळातला माणसाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून बाबासाहेबांनी हे तळमळीनं संविधान लिहिलं आणि या देशाला भारतीय संविधान म्हणून 26 नोव्हेंबर 1949ला अर्पण केलं गेलं. फोटो बघा. आता हे अर्पण केल्यानंतर मग हेच जे संविधान आहे हे संविधान जानेवारी 1950ला या भारत देशाने स्वीकारलं. म्हणजे 26 नोव्हेंबर 1949ला संविधान बाबासाहेबांनी देशाला अर्पण केलं, म्हणजे हे जे काही फोटोमध्ये दिसत आहेत यांच्या स्वाधीन केलं, राष्ट्रपतीच्या स्वाधीन केलं. आणि त्यानंतर नोव्हेंबर नंतर डिसेंबर, जानेवारी म्हणजेच 26 जानेवारी 1950ला या भारत देशाला हे संविधान लागू झालं. म्हणजेच ही जी काही नियमावलीची पुस्तिका आहे, ह्या नियमावलीच्या पुस्तिकेप्रमाणे किंवा या नियमाप्रमाणे या भारत देशातील सर्व लोकांनी वागावं लागेल, ही नियमावली त्यांच्यावर बंधनकारक झाली. आणि ही नियमावली बंधनकारक झाल्यानंतर मात्र एक गोष्ट अशी घडते की संविधान प्रक्रियेमध्ये जी काही मंडळी होती त्यातलीच मंडळी काही कुजबूज करत होती किंवा त्यातलाच एक गट जो आहे म्हणजे संसदेतला एक गट मात्र या संविधान प्रक्रियेवर किंवा संविधान जे काही निर्माण झाले याच्यावर नाराज होता. आणि तो का नाराज होता, तर त्यांचं असं म्हणणं होतं की या संविधानामध्ये भारतीय संस्कृतीचं प्रतिबिंब दिसत नाही, भारतीय संस्कृतीला यामध्ये स्थान दिलेलं नाहीये. आणि मित्रांनो, भारतीय संस्कृती म्हणजे काय, किंवा हिंदू संस्कृती जे म्हटलं जाते दुसऱ्या शब्दामध्ये तर ब्राह्मण संस्कृती, हिंदू म्हणजे ब्राह्मण संस्कृती, आणि ब्राह्मण संस्कृती म्हणजे काय, तर हे पूजा अर्चा करणारी मंडळी, याचं प्रतिबिंब यामध्ये नाही. कारण जे काही संस्कृती होती किंवा जो काही अन्याय अत्याचार होता, जो वर्णव्यवस्था होती, याला या संविधानामध्ये थारा दिलेला नाही. सर्वांना समान अधिकार दिलाय. म्हणजे भारतीय संविधानाने आपण म्हणतो ना, स्वातंत्र्य प्रत्येक नागरिकाला दिलंय, बंधुता दिली, न्याय दिली, समानता दिली. आणि हे असं दिलेलं असताना ह्या एका गटाला ते पटत नाही असेंब्लीमध्ये, म्हणून तो गट नाराज आहे. आणि असाच एक व्यक्ती म्हणजे संसदेच्या बाहेरचा एक व्यक्ती एक संघटन चालवतोय आणि त्या संघटन चालवत असताना त्यांच्या विचारधारेप्रमाणे ते बाबासाहेबांनी हे जे काही संविधान लिहिलंय याला बाहेर विरोध करताय. त्यांचं असं मत आहे हे योग्य नाहीये. आणि असं म्हणणारा माणूस व्यक्ती कोण आहे, तर ही व्यक्ती म्हणजे हे माधव सदाशिवराव गोळवळकर, की ज्यांना गुरुजी असं म्हटलं जातं. आणि ते कोण म्हणतंय तर RSSची मंडळी. RSS म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मंडळी. आणि आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे की RSSची स्थापना कोणी केली? हेडगेवारांनी RSSची स्थापना केली 1925ला. आणि हेच गोळवळकर गुरुजी हेडगेवारानंतर दुसरे सरसंघचालक झाले आणि त्यांनी मग RSS जी आहे हे खूप मोठ्या प्रमाणात वाढवलं, त्याचं प्रस्थ वाढवलं, त्यामध्ये लोक सामावून घेतली. आणि हे RSSचे दुसरे जे सरसंघचालक आहेत ते गोळवळकर गुरुजी यांनी 1940 पासून 1973 पर्यंत या संघाचं सरसंघचालक पद सांभाळलेलं आहे. आणि ही मंडळी काय म्हणतायत की हे जे संविधान आहे यामध्ये भारतीयांचं ह्या संविधानाला आपलं म्हणावंसं असं त्यामध्ये काहीच दिसत नाहीये. म्हणजे जीवनाची उद्दिष्ट काय आहेत भारतीय संविधानामध्ये दिसत नाहीयेत. जीवनाचा मूलाधार काय तो भारतीय संविधानामध्ये दिसत नाहीये. म्हणजे हिंदू संस्कृतीचं दर्शन यामध्ये दिसत नाही. आणि हिंदू संस्कृती म्हणजे ब्राह्मण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृती म्हणजे चातुर्वर्ण्य की जी वर्णव्यवस्था यांना मान्य आहे ते याच्यामध्ये नाहीये. आणि ते तर बाबासाहेबांनी संविधानाच्या मार्फत हे सर्व मोडकळीस आणले किंवा मोडीत काढले. आणि म्हणून ह्या मंडळींचं असं म्हणणं आहे की हे संविधान जे आहे हे पाश्चात्य लोकांचं, आता पाश्चात्य लोक यांना मान्यच नाहीये. आणि पाश्चात्य लोकांच्या अगोदर तर यांच्या डोक्यामध्ये जी काही सुपीक संकल्पना होती ती संकल्पना कशी आहे तर भारत देश हा म्हणजे 9 खंड पृथ्वी आणि 10वा खंड काशी, म्हणजे आपला जो भारत देश आहे एवढंच जग आहे असं यांच्या डोक्यातली संकल्पना. हे जे काय दाढीबिडी वाढवलेली आहेत ना, यांच्या डोक्यातली संकल्पना की बाजूनी सगळा समुद्र वेढलेला आहे आणि हे आपलं जग आहे अशी संकल्पना करणारी ही मंडळी, आणि समुद्राच्या पलीकडे जाणं म्हणजे महापाप आहे असं मानणारी, गाईला भाकर आणि मुंगीला साखर देणारी ही मंडळी, मनुष्यांमध्ये मात्र भेद करणारी, मनुष्यावर अन्याय अत्याचार करणारी ही मंडळी, यांना ही भारतीय संविधानामध्ये दिलेले सर्व लोकांना हक्क अधिकार मान्यच नाहीये. आणि हे गोळवळकर गुरुजी काय सांगतायत की संविधानातील मार्गदर्शक तत्वामध्ये आपलं म्हणावं असं काहीच नाहीये, हिंदू संस्कृतीचं प्रतिबिंब दिसत नाहीये. आणि मार्गदर्शक तत्व म्हणजे काय मित्रांनो, लक्षात येत आहे तुमच्या, की संविधानामध्ये ज्याला फंडामेंटल राईट्स असं म्हटलं जातं किंवा मार्गदर्शक तत्व, याच्यामध्ये प्रत्येक माणसाला स्वातंत्र्य दिले. 6 अधिकार जे दिलेत ना आपल्याला, मूलभूत अधिकार, ज्याला फंडामेंटल राईट्स असं म्हणतो, की प्रत्येक समान असेल माणूस, इथे उच्च नीच कोणी नाहीये, जाती धर्म पंथ लिंग जन्म यावरून कुणाला भेदभाव करता येणार नाही, कुणावर अन्याय होणार नाही, अत्याचार होणार नाही. प्रत्येक माणसाला स्वातंत्र्य असेल, आपल्या मनातले विचार मांडण्याचं स्वातंत्र्य असेल, आपल्या धर्माप्रमाणे पंथाप्रमाणे वागण्याचा अधिकार असेल, परंतु तो त्याच्या घरामध्ये, की दुसऱ्याला त्याचा त्रास होणार नाही हे संविधान सांगतंय. आणि असं संविधान या व्यक्तीला जर मान्य नसेल आणि मग ते असं म्हणतायत की अमेरिका असेल, ब्रिटिश असेल, यांच्या संविधानातली किंवा यांच्याकडची छोटी छोटी कलमं एकत्र करून आपलं भारतीय संविधान तयार झाले आणि त्या संविधानाला हे गोधडी असं म्हणतायत. आता मित्रांनो तुम्ही म्हणाल की हे असं कशामध्ये म्हटलंय, तर मित्रांनो हे जे काही गुरुजी आहेत यांचे पुस्तक आहेत दोन, की ज्याला बंच ऑफ थॉट्स असं म्हटलं जातं आणि दुसरं जे we are our nationhood defined, हे जे त्यांचं पुस्तक आहे याच्यामध्ये जे पृष्ठ क्रमांक 204 आहे, विचार मन धन म्हटलं जाते, त्याच्यामध्ये हे त्यांनी म्हटलंय की भारतीय संविधान हे गोधडी आहे, बोथड आहे, त्याचा आपल्याला काही उपयोग नाहीये. आणि मित्रांनो मला एक साधी गोष्ट सांगा, ही जर मंडळी असं म्हणत असतील की दुसऱ्या संविधानामधून यांनी घेतलंय, तर मग मला असं वाटतं की यांनी त्याच्याकडे ज्या दृष्टीनं बघायला पाहिजे ती मंडळी त्या दृष्टीनं न पाहता यांची ही जी काही संस्कृती आहे, म्हणजे जी काही विकृती मागे बाबासाहेबांनी संविधानाच्या मार्फत बंद झाली किंवा ती लाथाडली असं म्हणा, ती विकृती किंवा ती त्यांची संस्कृती ह्यांना प्रिय वाटते. आणि हे म्हणतायत की बाकीच्या यांच्याकडून अमेरिका असेल किंवा ब्रिटिश असेल यांची कलम एकत्र करून हे संविधान बनले. तर मला सांगा, जी मंडळी आहे आपली भारतीय मंडळी जर बघू तर या भारत देशाच्या संविधानाला पंडित जवाहरलाल नेहरू सारखा माणूस म्हणतो की हे भारतीय संविधान भारताला एक नवी दिशा देईल.
दुसरं जर बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः असं म्हणतायत की हे भारतीय संविधान येथील प्रत्येक नागरिकाला न्याय देईल आणि समानता देईल. तर त्याच मधले के. एम. मुन्शी असं म्हणतायत की हे भारतीय संविधान म्हणजे जगातलं सगळ्यात सुंदर संविधान आहे. आणि मित्रांनो, एवढंच की काय, तुम्ही म्हणाल की ठीक आहे, भारतातली ही मंडळी बोलली असती, परंतु काही बाहेरची मंडळींनी सुद्धा ह्या संविधानाचा उल्लेख ही भारतीय लोकशाही किंवा भारतीय राज्यघटना ही जगातली सगळ्यात सुंदर आणि लिखित राज्यघटना आहे असं काही लोकांनी म्हटलेलं आहे. उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो की बराक ओबामा जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले, त्यांनी सांगितलं बाबासाहेबांनी हे संविधान लिहून भारतीय लोकांच्या हक्काचं रक्षण केलंय. बघा, एवढंच की काय, पण नेल्सन मंडेला खूप मोठं नाव आहे जगामधलं. ह्या नेल्सन मंडेला यांनी सांगितलं की माझ्या देशामध्ये म्हणजे आफ्रिकेमध्ये भारतातून नेण्यासारखी जर कुठली गोष्ट असेल तर ती आहे भारतीय संविधान किंवा भारतीय राज्यघटना. आणि मग जर असं सर्व माणसांचं मत असेल तर मग या मंडळींना किंवा ही अशी दाढी वाढवून, केस वाढवून लोकांवर अन्याय अत्याचार करणाऱ्या गोष्टी किंवा वर्णव्यवस्था मानणाऱ्या मंडळींना हे संविधान जर अप्रिय वाटत असेल आणि त्या संविधानाला हे गोधडीची उपमा देत असतील तर मला वाटतं हे संविधान एकतर त्यांनी बघितलं नसावं किंवा माणसांना जे काही सन्मानाची वागणूक देणार आहे, माणसांना जे हक्क देणार आहे, असे माणसांना इथे हक्क, सन्मान, मान देणाऱ्या गोष्टीच यांना मान्य नाहीत की ज्या संविधानाने बहाल केलेल्या आहेत. आणि म्हणून या मंडळींनी या संविधानाला गोधडी असं म्हटलंय. आणि मित्रांनो, ही जर मंडळी असं म्हणत असतील तर यांची विचारधारा काय आहे, यांची विचारधारा कशी होती हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि आज त्याच विचारधारेमध्ये यांची जी विचारधारा आहे ना, की आता गाय जर म्हटलं तर गाईचं दूध आपण खातो, तो प्राणी आहे. परंतु यांची विचारधारा अशी आहे की लोकांना दूध खायला नाही सांगायचं, तर लोकांना गाईचं मूत्र प्यायला सांगायचं. आता जी गोष्ट त्या गाईच्या पिल्लाला म्हणजे त्या वासराला कळते की मूत्र प्यायचं नसतं, दूध प्यायचं असतं, परंतु यांच्या डोक्यातल्या सडलेल्या मेंदूमध्ये ही विचारधारा आहे की मूत्र पिलं पाहिजे गाईचं, आणि ते लोकांना सांगणारी अशी विचारधारा मग ही असमानतेची, विषमतेची विचारधारा असेल, यांचा जडणघडणच त्यामध्ये जर झालेली असेल तर संविधानाला ते गोधडीची उपमा देतील, अन्यथा काय देतील? मित्रांनो, पण हे तुम्हाला पटतंय का की संविधान हे गोधडीप्रमाणे आहे? जर तुम्हाला ते पटत नसेल किंवा हे जे काही महाशय तसं म्हणतायत की भारतीय संविधान ही गोधडी आहे, तर तुमचं मत काय? हे तुम्हाला पटतंय का? आणि जर तुम्हाला पटत असेल नसेल तर तुम्ही कॉमेंट्समध्ये नक्की लिहायचंय आणि मला कळवायचंय. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.